Hi guys, good morning. तर कसे आहेत तुम्ही सर्व? तर आता गुड मॉर्निंग बोल का गुड नाईट ते पण समजत नाही, कारण की आता वाजलं रात्रीचे 3 वाजलं आणि आम्ही अचानक भयानक फिरायला चाललो. तर तुम्हाला लय मजा येईल ब्लॉग बघायला. आणि मी एवढे दमलो आहे ना, अक्षरशः आम्ही रातभर झोपलो आणि तशी पण सवयच आहे ती जागरण करायची. तर आता आम्ही निघलोत जेजुरीला जायला. तिकडून आम्ही कुठे कुठे जाऊ ते अजून डिसाईड नाही. तिकडे गेल्यावर आम्ही विचार करू कुठे जायचं कुठे नाही. मग तिकडे डायरेक्ट तुम्हाला पण सरप्राईज कुठे चाललं कुठे नाही. तर लास्टपर्यंत व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, लय मजा येईल तुम्हाला. तर भेटू नंतर. आणि मी कशी दिसते कमेंटमध्ये सांगा. तयारी नाही केली, फक्त टिकली लावले, सनस्क्रीन लावले आणि बस रेडी झालो आहे. तर भेटू गाडीत गेल्या. तर गाईस आता आलो आम्ही आणि सगळं सामान बिमान ठेवलं. आणि बघ कशी धूर काढते, थंडी आहे ना तर धूर बघा कसा निघतं. <laughs> असं स्मोक केला असं धूर निघते. परत बघा. हा मम्मी यांना बघा. आणि आता कॅरेट, मच्छीचे कॅरेट आहे. आम्ही मच्छी घ्यायला जातो ना, म्हणजे सकाळी मम्मी असं मामा बिमा असं, तर मच्छी आणतो याच्यात. आणि आता तुम्ही दूर बघा, तो आता वापस या एवढी टप्प आहे ना ते घरी न्यायला लागते ना. आणि मी एवढं जोरात बोलतोय ना, गप्प बस ना.
बघून बघून.
आणि काय बोलतो, एवढं जोरात बोललो का सगळे सुटते. आणि तो अरुण मामा उठला तिथं बघा गाईस. आणि आता मी हे करणार गाईस. तर आता आम्ही खांद्यावर आलतो मामा मावशी आणि दुसरी मावशीला घ्यायला. मावशी उरण वर्षी आलती. बघा सगळी बसली.
आपण तिला याच्यात आम्ही आलो सजून बिजून.
हाय
खांद्यावरची मावशी आहे.
ही खांद्याची मावशी, उरणची मावशी आणि मामा पुढं बसलाय आणि आम्ही बसलो. काय बोलत तुम्ही? आता आम्ही डायरेक्ट जाऊ जेजुरीला, ते पण आम्ही 12 बिरा किती वाजता तरी पोहोचू I think. आता निघलो तर आम्ही. गाईस तर आता बसलो आम्ही चाय प्यायला थांबलो आणि आता वाजलं 7. बघा सगळे चाय पितात. पक्की भूक लागलेली गाईस आणि पक्की झोप आले. आम्ही रातभर झोपलो नाही बिलकुल पण. सगळे हसतो.
आता चाय पिऊ आणि डायरेक्ट निघू जायला. तर तुम्ही कंटिन्यूच राहा ब्लॉग मध्ये. मामाला बघा काकवलंय तिथं मामा चाय पितो. भेटू चाय पिल्यावर. गाईस, तर आता आलो आम्ही नारायणपूरला आणि तुम्हाला एक काहीतरी दाखवतो. फाउंडेशन बघा इथून बघू शकता तुम्ही किती फाउंडेशन लावलं बघा.
काय करत. क्रीम खा. ए राहू दे, कणाला बिचारीला हसवतात.
दोघी पण काही कामाच्या नाही.
हे नको.
अय, पण जिजू नको बोलून स्वतःच करून घ्या.
ए शी शी शी, फाउंडेशन लावते, पोचलं बितला नाही.
बाय. दोघी पण काथोडत म्हणून मेकअप करतात गाईस.
हे चल चल, तिथे जाऊ दे, चल.
<laughs> आता जातो ना आम्ही. आणि मी बघा बिना मेकअपच्या पण भिकारी दिसताय, पण it's okay, काय नाही.
मामाला दाखव पाहिजे, मामाला, मामा ब्लॉग मध्ये.
मम्मी मम्मी केस विस बनतोय. मामा विमा आहे, आधी विधी आहे, मामा विमा कोण बी सगळी बी. मी का डबल डबल बोलते. चल र. आलो आता आम्ही. मामी, आता आम्ही आलो नारायणपूरला, तर तुम्हाला मंदिर दाखवतो तो. तर चला गाईस, तर आता आलो आम्ही पाया पडायला. पाया पडू आणि निघू. माझा मम्मीचं सगळी मावशी वगैरे पाया पडतात, आईचं तिकडे आहे. मी पण आता पाया पडते आणि जाते. आणि हे नारायण आहेत. गाईस, इथं पिंडी आहे बघा मस्त. आम्हाला मंडेच्या दिवशीच मस्त दर्शन भेटलं, एकदम भारी. बघा तुम्ही, आई बाबा आणि मम्मीची मम्मी पप्पा आणि गाईस. मस्त दर्शन झालं आमचं. आता परत एकदा पाय पडतंय. मस्त मूर्ती आहे बघा गाईस. गाईस, ते काकवलेली माणसं खायला बसली. आम्ही तिकडून पाया पडून आलो. बघा, जातीन तिथं खायला बसताना लगेच वडापाव सगळं, भजीपाव मस्त गरम गरम काढला बघा गाईस. फक्त मामी आणि युविका नाही बस, बाकी सगळे. बघा, मस्त दर्शन झालं आमचं, लय भारी वाटलं. आणि मंडेच्या दिवशी, सोमवारच्या दिवशी शंकराचं म्हणजे शंकरदेवाचं दर्शन भेटलं, तर शपथ मन प्रसन्न झाला. तर आता हिला बघा.
तो दीदी, तू माहिती तुला पोरगा दाखवला त्याने लावलाय, ती पोरगी होती.
ते काय सांगता, आता आम्ही खाऊ आणि नंतर भेटू गाईस.
याला बघा आधीला मामा मामा ही लोक डायटिंग वर, मामा बिना डायटिंग वर.
मूर्ती किती भारी.
मामाचा डान्स बघितलाच असेल गाईस, <laughs> किती भारी नाचते मामा आमचा. गाईस तर फायनली आलो जेजुरीला. आता इकडं दर्शन घेऊन वरती जाऊ. लय दमलो गाईस, शपथ सांगते, एवढं ऊन आहे ना, मरणाचं ऊन आहे आणि गर्दी पण रास आहे बघा. आता इकडं पाया पडू आणि जाऊ. तुम्ही पण दर्शन घ्या गाईस. बघा गाईस, थोडे थोडे मिनिटाला थांबतान बघा. आणि इथं पायदा होता मामा.
हा, आता पूजा करते देवाचे जवळ आले खरे हो.
इथं हिला लेक्चर भेटन गाई चकुलीला. आणि लोक किती हसते हसते चालतात.
नाही दिलं. आई युट्यूबला घे ना.
गाईस किती बेशरम लडके
सासरवाडी उद्ध्वस्त करील तू, उद्ध्वस्त.
सांगते काय इथं मी एक्सपेरिमेंट करते, इथं हातावर काढू.
नवरा बोलून जाईल. पटापट काढा मम्मीचा होईपर्यंत.
बोला.
यो काढ, यो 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 काढ.
हे काय मोर पीस लाव.
कितने का ये, कितने का?
अहो 10 रुपयाला. कुठं लावायचं?
यो कुठला दिलता तो?
मोर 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 लावायचा का?
तो दिलेला यो.
हे लावायचं.
योच ना नाही, यो काढा.
हे चांगलं आहे. हे चांगलं उठत ते नाही उठत चांगलं मावशी.
इथं काय तो
यो पण मस्त वाटतो. फुल मस्त होता यो.
जाऊ दे अशी योच बस झालं.
नाही व्यवस्थित नाही आला गाईस.
गाईस आम्ही एक्सपेरिमेंट करत होतो हातावर. हे बघा मावशीने आणि मी वाट लावली हाताची. ती आजी बसलेली तिच्याकडं बघ. आणि मी आता चमन दिसायला लागलो गाईस. यानवी बघा बांगड्या बिंगड्या भरले. आणि मी इथं एक्सपेरिमेंट केला हातावर मस्त. हे बघा आधीने पण केला. आधी दाखव छपरीगिरी आईस, फुल छपरी आहे यो पोऱ्या.
छपरी.
अरे इथं दाखव ना मग, इथं पण दाखव, इथं पण दाखव.
हे बघा धुला हिने.
काय काही नाही केला माझा. यो बघ, यो बाई असं.
यांचा फोटोशूट चाललाय.
इजा दाखव, इजा इजा, यो बघ.
दाखव छपरीच.
शी इजा.
आम्ही फर्स्ट टाइम असा एक्सपेरिमेंट करत होतो का बघू कसं आहे कसं नाही. गाईस आता अर्ध रस्त्याने आलो आणि मामा पाय मलते बघा आईचा. ही दोघं आईच्या अनमोल रतन आहे गाईस. आणि या तीन पोरी बसल्या. आणि गाईस इथून बघा ना डायरेक्ट चक्कर येतं. आम्ही इथून चढवतो ना, असं वाटत होता डायरेक्ट खाली, म्हणजे चढवणारच ना असं वाटत होता. आता आलो तर ऑलमोस्ट वरती. लिंबू सरबत पिला तर जिया सीड्स तोंडातच आहेत. भेटू वरती गेल्यावर. फायनली गाईज जेजुरीला आलो, वरती पोचक येताना असते असती. रास दमलो, रास दमलो. फायनली किती वर्ष वर्ष एक वर्ष आलो वाटतं शाळेत. बघा तुम्ही पण लांबून दर्शन घ्या. आई खाली बसली असते असते येतात ती लोक. आणि मी इथं उभी आहे. आता सगळी गायब झाली, मला कोणच दिसत नाही. भेटू नंतर काय.
घे टाकते चकुली घे
मामाने तेल
ठेवून ये जा.
घासून ये.
टाक बाबू तेल टाक.
बाबू बाबू.
गाईस आता सुवांनी टाकलेला तेल. किती हुशार बाबू आहे बघा आमचा. सोन्याची जेजुरी गाईस. आणि लय मजा येते जेजुरीला, काय माहिती का, बट जन्नत आहे जेजुरी. आता आलो आम्ही खाली आणि आता काय माहिती ज्या प्लॅन नाही बनला कुठं जायचंय ते तुम्हाला सांगीन. शायद प्लॅन बनलाय पण आम्हाला माहिती नाही, तर तुम्हाला नंतर सांगेन काय प्लॅन बनलाय आणि कुठं जायचंय ते. आणि माझा आवाज नसेल येत तुम्हाला, बट आता थोडा ऍडजस्ट करा. टीव्हीचा रिमोट घ्या, ए अपना टीव्हीचा रिमोट घ्या आणि आवाज वाढवा आणि बघा मी काय बोलते त्या. ही लोक बघा बिन सहारा बिचारी. बघा किती चांगली बहिणी चप्पल विप्पल आणून दिली, चप्पल विप्पल सरळ करते. Thank you. फक्त व्लॉग साठी गाईस, बाकी तर माझी जाणी दुश्मन आहे. ते काय
पाहिजे
तर गाईस फॉरेनर आले ना बघा इथं जेजुरीला फॉरेनर पण येतात गाईस,
बोल
खतरनाक ना गाईस.
डोक्यावर वेल.
आणि
सुवान.
काय नाही आता चाललो कुठेतरी, माहिती नाही कुठे चाललो पण कुठेतरी चाललो. गाईस आता आम्ही बसलो उसाचा रस पियाला आणि इथं व्हिडिओ कॉल चालू आहे बघा. तिघ इकडंच आहे तरी व्हिडिओ कॉल केला बघा गाईस. आणि इथं दिदू पण आहे बघा, युविका, तिला आणली नाही म्हणून तिला व्हिडिओ कॉल केलाय. आता उसाचा रस पिऊ आणि मग इथं भांडणं चालली यांची. आता पिऊन बिऊन जाऊ, म्हणजे इथलं देव ठिकाण असतील ना ते सगळे बघून वगैरे मग डायरेक्ट एकविरीला जाऊ. तर लास्टपर्यंत ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता यो पिते मी, भेटू नंतर. गाईस, तर आता आम्ही आलो केक शॉपमध्ये. तर आम्ही दोघींनी घेतलंय चीज केक आणि लोक पण घेतात काहीतरी.
टेस्ट
बघा
पहिल्यांदा मी टेस्ट
किती यम्मी वाटतं, एकदम टेम्पटिंग टेम्पटिंग.
बघू टेस्ट.
सोनला बघा.
टेस्ट बघ.
मी खातो. नाही चांगला खरंच, वापस करायला ही बोलतो चांगला नाही. आता मला कन्फ्युज. आणि गाईस, राजमामाने नवीन फोन घेतला. मामा फोन दाखव तुझा. बघा शेट माणूस आहे. बघितला, स्वतःला स्वतःला फोन घेते मामा, मनाने घेतला. तिथं युविकाचा व्हिडिओ कॉल पण चालू आहे गाईस. तिला हाणली नाही ना म्हणून तिला व्हिडिओ कॉल करून दाखवतील मामीला आणि तिला. यांची फायटिंग चालले, यांची फायटिंगच चालू असते गाईस. क्यूट कपल्स आहेत आमच्या घरचे. मावशीला बघा, मावशीनेच घेऊन दिला गाईस आम्हाला सगळ्यांना या.
हाय सतवता नाही पोरी.
हाय. आणि मावशी आमची कॅशियर असतं दर टायमाला गाईस. अच्छा ठीक आहे गाईस, भेटू नंतर खायला पिला.
तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना.
तर इथं दिंडीवाला चाललं बघा, दिंडी घेऊन घोडं बिड. आई बी किती म्हणजे किती लांब लाईन आहे बघा तुम्ही. ही लोक बघतात अजून लय म्हणजे तिथपर्यंत एकदम दिंडीवाले गाईस. आणि इथं ब्लॉग काढण्यासाठी आलतो. बघा घोडा बघा, <laughs> मारायचा पाहिजे म्हणून याला बघा. इथं सगळे थांबले आणि दिंडीवाल्यांची लाईन पार तेवढे के. आता चालली ती लोक.
चला गाईस, भेटू आता, बाय बाय. गाईस, तर आता मी इथं जागा बघून घेतले जेवायला. सुवन झोपलाय मस्त, सगळी बसले जेवायला आणि बोंबील चटणी आणि भाकर चपाती सगळं आहे. मग अशी बसलो जेवायला. माझा अवतार इग्नोर करा, भिकारी दिसते मी, माझ्यापेक्षा जास्त भिकारी दिसते ही चिवताई. सगळी बसले.
तुझा आवाज जातोय का जनावर हलू बोलते?
हा जातोय. गाईज, जर आवाज नसेल, <laughs> गाईज, जर तुम्हाला माझा आवाज नसेल येत तर रिमोट घ्या आणि आवाज वाढवा. भेटू जेवल्यावर, भूक लागले.
तर गाईस, आता मामा पाणी टाकत आहे यांच्यावर.
आधी कसा ॲलोवेरा.
फायनली उठले मी.
काही नाही.
तेरी काली.
गाईस, प्रियंका सिंगर बनले, लेचा लेचा बोलता आणि इथं सगळी बघा. मगाशी बघितलं पाहिजे होतं एवढा
सोनी कितनी सोनी आज
गाईस, तर आता 6 वाजलं, सॉरी 5:30, 5:45 वाजलं असं काहीतरी. आणि आम्ही बसलो चाय पियाला आणि मी शपथ लय बेकार झोपलं म्हणून माझा अवतार तसा आहे, तर इग्नोर करा. आणि मगाशीच मी चेंज केलं, तर तिकडं बाथरूम होता ना, तिकडं केलं तर चेंज, तर म्हणून त्याच्यावर बिलकुल कम्फर्टेबल नव्हता, अनकम्फर्टेबल वाटत होता, म्हणून हा घेतला, हा घातला सॉरी. आणि यांचं डिस्कशन चाललंय का काय करायचं, कुठं राहायचं, काय काय सगळं.
तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, मजा येईल.
आणि इथं भांडणं आलती मामाची, मामाने कोण म्हणजे ट्रक आमच्या पाठीच लागलेला मामा संच्या मामाच्या गाडीचा, पण आम्ही पुढं होतो. इथं बघा तोंड होत सुमान याला बघा एस्थेटिक बॉय.
आता जाऊ, चाय वगैरे पिलाय तसं पण निघू इथून. गाईस, रूम वगैरे घेतला, पक्क रूम बिन शोधलं, एक पण रूम धडाचा नाही आणि रूम पण भेटत नाही. तर अर्जंटमध्ये हा घ्यायला लागला बघा.
हा एक दिवसासाठी स्टे करण्यासाठी एवढा काय नाही. या बघा.
आणि लय रास थंडी वाजते आणि लोक सामान आणायला, गाडीतनं सामान आणायला आम्हाला उठवतं किती म्हणजे घरचे हराम. एवढं कंटाळा आलं एक तर. आणि म्हणजे चप्पल पण नाही घालून आलो मी, बिन चपलीच आलो.
इथं बघा पण किती मोठं आहे ते, म्हणजे नाचा बिचाला बरं आहे, पण कटाला आलाय.
तुला बेडूक दाखव का?
बघा गाडी.
चाललो, सामान आणतोय, मग भेटू आपण नंतर.
गाईस, तर इथं जेवण बनवायला घेतलंय. काय यो चिकन तळायला घेतलंय मावशीने, यो केलं गाईस, काय बोलतात मिक्स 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 मावशीने केलंय. आणि इथं मामी शेंगा काढताय बघा. बाबा मामी दूर बघ असला आलता. आईने कांदा कापलं, आई चिकन तळते आता. आणि आज जेवायला काय आहे आई?
दाल भात आहे, चिकन आहे.
या जेवायला.
आणि आमच्या आईच्या हाताचं जेवण उंगली चाटते रे जाऊ असं असतं. चुम्मेश्वरी जेवण असतं, चुम्मेश्वरी.
आणि इथं चकण्याची तयारी चालली आहे, चकण्याची तयारी.
आणल्या फोडले नाही.
इथं बसले सगळे आणि गादलं बिदलं आतरलं बघा गाईस.
आणि आता मला मरणाची झोप आली आहे. माझा अवतार इग्नोर करा गाईस, भेटू नंतर.
गाईस, तर आता आम्ही फक्त नाश्ता करायला बसलो. आईने चिकन तळलाय तो आणि इथं प्यायला बसले. आणि पप्पा गाईस
बस पकडून इथं आलाय, कारण की आधी आला नव्हता, उठला नव्हता, म्हणून पहिले डिसाईड केलं तर पप्पा नाहीच येणार होता.
आणि जशी खबर आली की माझी पप्पा पोचला.
<laughs> पप्पा पोहोचला. भेटू का आल्यावर. मामा असं गेले आणि चिकन आलं ना म्हणून ती लोकांना बाहेर आईस याला बघा हागरा पाहिजे.
आमची मंदिर घसरली चिकन वर.
मावशी घसरले बघा गाईस चिकन व.
भेटू खाला. गाईस, तर आम्ही रात्रीच्या आलोय पायथ्याशी, चौघ जण आलो. प्रियंका बाहेर आहे आणि आता इथं पाया पडून जाऊ घरी. आम्हाला कंटाळा आला होता, तर आम्ही चालत चालत तेवढं पुढे आलो का डायरेक्ट पायथ्याशी पोचलो. आता पाया पडू आणि मग जाऊ घरी शिस्तीन. पप्पाचा पण फोन आलता, तर जाऊ.
काही नाही फायदा तुझा.
कंटाळा आलता गाईस, म्हणून चालता चालता तू तर बेवडा आहे चालत.
काही नाही फायदा तुझा.
जाऊ का, जाऊ गाईस आता घरी.
काही नाही फायदा तुझा. काही नाही फायदा या.
बाय बाय. तर आता सगळे बसले जेवायला आणि जेवायला चिकन आहे आणि डाल पण आहे. उपास आहे म्हणून मामा संचा.
आधी आमचा सांबा.
तर यांचा मंगाशी आईस काय ना काय चालूच आहे. आता आम्ही जेवू आणि डायरेक्ट झोपू आणि मी आपला व्लॉग इथंच एंड करते.
रोस्टिंग चालू आहे, काय नाही फायदा, रोस्टिंग चालू आहे.
जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की आजचा व्लॉग कसा होता.
नाही, अजून 5 मिनिटं थांबा.
आणि उद्या पण व्लॉग काढणार आहे मी, तर तो पण नक्की बघा. तर भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.